जय शिवराय. उपस्थित सगळेच मान्यवर, माजी चेअरमॅन देवदत्तजी निकम, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ भोर, करणजी यादव असतील, धोंडीभाऊ शेठ भोर असतील, आमच्या निगोटताई असतील, वळसेताई असतील, माणिक शेठ असतील, संजय शेठ असतील, आपण सगळे मान्यवर,
विक्रम बारवे,
विक्रम
विक्रम बारवे आप्पा, सुनील अप्पा,
सुनील अप्पा असतील, विक्रम बारवे असतील, आपण सगळे मान्यवर. नवनाथ भाऊ, मी सगळ्यात आधी तुमचं मनापासून आभार मानेल, कारण निवडणूक सुरू झाल्यापासून विरोधकांनी ज्या पद्धतीनं प्रचार सुरू केला होता, मी परवाही सभेत बोललो चेअरमन साहेब की नेमकी निवडणूक कसली हाच संभ्रम असा तयार झाला होता, कारण संसदीय कामकाजाविषयी, देशाच्या धोरणाविषयी भारतीय जनता पक्ष आणि महायुती शेतकऱ्याच्या ताटात कशी माती कालवतंय याविषयी बोलायला तोंड नसल्यामुळं मग गावात आले होते का, मग गावात कधी आले होते, या पद्धतीचा एक वेगळा प्रचार समोर नेलेला असताना नवनाथ शेठ, तुमचं भाषण मी फार काळजीपूर्वक ऐकत होतो आणि मी मनापासून तुमचा आभार मानेन की हा अभिमान वाटतो की जेव्हा ज्या मतदारांचं आपण प्रतिनिधित्व करतो, हे माणिक शेठने मगाशी मला एक सगळ्या शेतकऱ्यांचं एक मागणं दाखवलं, जर माझा मतदार हा एवढा सुज्ञ असेल आणि या पद्धतीनं जर मतदार राजा देशाच्या धोरणांविषयी, शेतकऱ्यांविषयीच्या धोरणांविषयी बोलत असेल तर खरोखर मला हे माझं भाग्य आहे की अशा मतदारांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी संसदेत तुम्ही मला देता, ते माझं भाग्य आहे.
कागद
तर मगाशी तुम्ही सांगितलं सोयाबीनचा भाव, तरी तुम्ही सांगितलं सोयाबीनचा भाव दोन हजार दहाला किती होता, आता किती आहे?
चाळीस
दोन हजार दहाला पेट्रोल किती होतं? दोन हजार दहाला पंचावन्न रुपये, आता किती झालं?
पासष्ट
म्हणजे आपल्या ताटात मातीच कालवली ना.
बरोबर.
बरं, सोयाबीनचं तेल कितीला मिळत होतं
पस्तीस चाळीस.
दोन हजार दहाला, आता किती मिळतंय? मग आमच्या सोयाबीनला भाव का नाही? मग ज्या मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी सातत्यानं ही मागणी केली जाते, विरोधी पक्षातले लोक येऊन सांगतात की मोदीजींना पंतप्रधान करायचंय, मगाशी कोणीतरी दोन हजार रुपयाच्या वर्षाच्या सहा हजार रुपये किसान सन्मान निधीचा उल्लेख केला. मी सातत्याने ही गोष्ट सांगतोय, डोळ्यात तेल घालून जागा राहिलं पाहिजे या सगळ्या प्रचाराच्या खोट्या, या सगळ्या ज्या काही गोष्टी जाहिराती केल्या जातात यापासून. कारण खताच्या किमती वाढल्यात, लाखभराची ती खतं घालतो का नाही वर्षाला, का जास्त?
शंभर टक्के जास्तीत जास्त.
समजा फक्त लाखभराची घालतो,
एक लाखात अठरा हजार जी एस टी जात.
अठरा हजार गेले का नाही जीएसटी ला?
ओके ना.
आणि अठरा हजारातून तुम्हाला काढून दिले सहा हजार, म्हणजे बारा हजार आपण शेवटी सरकारलाच देतोय.
बारा हजार बा बाराच हजार देतोय. सात. हो.
मग या पद्धतीचं हे जे शेतकऱ्यांच्या विषयीचं जे चुकीचं धोरण आहे, ही धोरणं ठरवण्याची ही निवडणूक आहे. म्हणजे गावात खरं तर बारा डिसेंबरच्या कार्यक्रमाला मी पुढच्या बारा डिसेंबर आहे येणार हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आणि त्याच्या आधी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण शिवाई देवी मंदिरासमोरचा सभा मंडप केला, दोन ट्रान्सफॉर्मर्सचं काम केलं, बत्तीस लाखाचं पाण्याचं बंधाऱ्यासाठीचं काम केलं. आता बैलगाडा घाटाच्या सुधारणेसाठी दहा लाख रुपये आपण निधी दिला होता, पण जागा फॉरेस्टची आहे, त्यामुळे त्याच्यावर तो निधी टाकता येत नाहीये. अशी ही सगळी कामं होत असताना बारा डिसेंबरला मी नक्की येईन ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि हे करत असताना खरं तर ही शूरवीरांची भूमी आहे. हुतात्मा बाबू गेनूंनी जे बलिदान दिलं होतं हे स्वाभिमानासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं होतं. आणि या भूमीत येऊन स्वार्थासाठी इकडून तिकडे उड्या मारणारे जर स्वाभिमान बाजूला ठेवून, महाराष्ट्राचा स्वाभिमान बाजूला ठेवून, शेतकऱ्यांच्या हिताचा स्वाभिमान बाजूला ठेवून जर कोणी येत असतील तर त्याचा निकाल आपण योग्य पद्धतीनं घ्यायला पाहिजे. कारण देशाच्या लोकसभेमध्ये समोर जात असताना देशातलं सरकार हे बदलण्याची वेळ आलेली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याचा विचार करा, दीड वर्ष सर्वसामान्य शेतकरी हा दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत होता. ऊन, वारा, पाऊस कशाची तमा न बाळगता तो आंदोलन करत होता. आणि आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या एका मंत्र्याच्या पोरानं त्याच्या गाडीखाली चिरडलं, त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. आज जेव्हा भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान करायचा म्हणून लोक येतात तुम्हाला सांगायला, तेव्हा त्यांना प्रश्न विचारा ना, गद्दारांना जरूर प्रश्न विचारा की जेव्हा कांद्याची निर्यात बंदी झाली, कांद्याची निर्यात बंदी झाली तेव्हा त्यांनी तोंड का नाही उघडलं? हा आपला महत्वाचा प्रश्न आहे. विचार करा, सहा हजार रुपयाचा जो विषय, एक एकरात बारा टन कांदा, चाळीस रुपये भाव होता का नाही दोन डिसेंबरला? तीन डिसेंबरला भाव निर्यात बंदी झाली, भाव कितीवर आला? दहा ते बारा रुपयावर. किलो मागं नुकसान तीस रुपयाचं, बारा टनाचं नुकसान तीन लाख साठ हजाराचं एका एकराचं, दोन एकराचं नुकसान सात लाख वीस हजार रुपयाचं.
सहा हजार
सात लाख वीस हजाराचं तुमचं माझं नुकसान करून तोंडावर किती फेकतायत?
सहा हजार.
सहा हे विचारावं लागेल. आणि हे जर आपण विचारणार नसू तर आपण खोट्या प्रचारात फसू. दुधाचा भाव लोक तुम्हाला सांगतात विकासासाठी भूमिका बदलल्या. पुणे जिल्ह्याचं दुधाचं कलेक्शन किती? सव्वीस लाख लिटर. दहा रुपयाचं तर नुकसान आहे का नाही? दहा ते बारा रुपयाचं लिटर माग, म्हणजे दिवसाचं तुमचं माझं नुकसान किती? दोन कोटी साठ लाखाचं. म्हणजे महिन्याचं नुकसान किती? ऐंशी कोटी रुपयाचं. गेले वर्षभर दुधाचे भाव पडलेत का नाही?
बरोबर.
आता हे वर्षभर दुधाचे भाव पडलेत म्हणजे ऐंशी कोटी गुणिले बारा म्हणजे नऊशे साठ कोटी रुपयाचं तुमच्या माझ्या खिशात येणारे जे पैसे होते त्याचं नुकसान झालंय. आणि जे विकासासाठी गेले होते त्या डीपीडीसीचं वर्षाचं बजेट आहे हजार कोटी. त्यांचा विकास नेमकी गेले कशासाठी हे प्रश्न आपल्याला विचारावे लागतील.
मध्ये आमदार ऐंशी ऐंशी कोटी झालं तिथे काय झालं?
हीच हेच सगळे प्रश्न जे आहेत हे प्रश्न आपल्याला विचारावे लागतील, कारण ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. शेतकऱ्यांच्या विषयी नेमकी काय धोरणं आहेत, शेतकऱ्याच्या पोरांना शिक्षणासाठी कर्ज मिळण्यासाठीची काय धोरणं आहेत, रोजगारासंदर्भातली काय धोरणं आहेत. जसं मी पटकन तुम्हाला सांगितलं, खतावरची सबसिडी पन्नास हजार कोटी रुपयांनी देश पातळीवर कमी केली, त्यामुळे आपल्या खताच्या किमती वाढल्या.
खाली.
या धोरणांसाठीची निवडणूक आहे. कांद्याचे भाव पडतात का पडतात? आयात निर्यात धोरणामुळे पडतात. मी महाळुंगे पडवळमध्ये दहा वेळा जरी येऊन बसलो दर महिन्याला आणि जर मी संसदेत बोललो नाही तर शेवटी तुम्ही मला इथून हुसकून द्याल, जा बाबा तुला संसदेत बोलण्यासाठी पाठवले, पाठवणार का नाही?
बरोबर बरोबर.
त्यामुळे ही निवडणूक आहे ती देशाच्या प्रश्नांसंदर्भातली, पण विरोधकांकडे शे-, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या समोर जाण्यासाठी तोंड राहिलेलं नाही. इतकं वाटोळं सर्वसामान्य शेतकऱ्यांचं या सरकारने केलेलं आहे. आणि त्यामध्ये स्वार्थासाठी इकडून तिकडे उड्या मारणारी लोक आता कुठेही धोरणांवर ही निवडणूक करायची नाही. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतमालाला हमीभाव कधी मिळणार याची चर्चा केली नाही पाहिजे, तरुणांनी त्यांना रोजगार मिळणार का नाही याची चर्चा नाही केली पाहिजे. आणि म्हणून कुठेतरी वैयक्तिक टीकेवर तोल सुटल्यासारखी काही जण टीका करतात. त्यांची टीका त्यांना लखला बसो. तुम्ही त्यांना जे काही विशेषणं वापरली हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. पण भाऊ तुम्ही जे म्हणालात, हा आपल्या मातीचा इतिहास आहे हो. आम्ही इतिहास सांगताना खंडोजी खोपडे सूर्याजी पिसाळांचा नाही सांगत, आम्ही इतिहास सांगताना अभिमानानं नरवीर तानाजी मालुसरे, येसाजी कंक, नेताजी पालकरांचा सांगतो. त्यामुळे महाराष्ट्राला हा इतिहास स्वामी निष्ठेचा इतिहास ठाऊक आहे, हा निष्ठेचा इतिहास ठाऊक आहे. आणि त्यात आत्ताची परिस्थिती ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर उभी राहण्याची. परवा दिल्लीतून एका पत्रकाराचा इंटरव्ह्यू सुरू आहे. हा इंटरव्ह्यू सुरू असताना त्यांनी फार महत्वाचा प्रश्न विचारला आणि हे आपल्या प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. विचार करा, आज हरियाणा असेल, पंजाब असेल, उत्तर प्रदेशचा काही भाग असेल, जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के बारमाही पाणी असलेली जमीन आहे, बरोबर? बिहार असेल, झारखंड असेल, इथं जमिनीखाली मुबलक खनिज संपत्ती आहे, खाणी आहेत, पोलादाच्या खाणी आहेत, कोळशाच्या खाणी आहेत, मोठमोठ्या उद्योग तिथं त्या खाण उद्योगामध्ये. असं असताना महाराष्ट्रामध्ये तसं बघितलं तर कणखर देशा राकट देशा जे आपण कवितेतून वाचतो ना, पन्नास वर्षांपूर्वीची परिस्थिती आठवून बघा, ही आपली परिस्थिती तशी होती. पण आज पन्नास वर्षानंतर ज्या बिहारमध्ये, ज्या झारखंडमध्ये खाणी आहेत, खनिज संपत्ती आहे, त्यांच्यापेक्षा आपण जास्त स्वतःला प्रगत म्हणवतो. आपण आज चार चाकीमध्ये फिरतो, व्यवस्थित घर बांधून राहतोय, चार पैसे गाठीला ठेवून राहतोय. हे घडलं कोणामुळं?
पवार साहेब.
हे आदरणीय पवार साहेबांच्या धोरणांमुळे घडलं. हे आपल्याला याची जाणीव असणं गरजेचं आहे. या संदर्भातली आपल्याला कृतज्ञता असणं गरजेचं आहे. कारण एम I D C आल्या, एम I D सीच्या माध्यमातून रोजगार आले, रोजगाराच्या माध्यमातून आपल्या घरात चार पैसे आले. धरणं झाली, धरणाच्या माध्यमातून जी कोरडवाहू सगळी जिरायती शेती होती ती बागायती झाली. या सगळ्या गोष्टी होत असताना आता मात्र पवार साहेबांवर एक वेगळी संघर्षाची वेळ आलेली आहे. आणि ही संघर्षाची वेळ आलेली असताना आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, ही दोन माणसं महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतात. आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी दिल्लीच्या तख्तासमोर कधीही झुकू दिलेला. मग आपण करायचं का?
नाही.
हा प्रश्न फक्त स्वतःला विचारावा लागेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत असताना, छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणत असताना प्रश्न विचारावा लागेल की महाराज तुमचा जय जयकार करतोय, पण तुम्ही महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकू दिला नाही. आणि मग आता जेव्हा दिल्लीचं सरकार हे महाराष्ट्राला त्याच्या गुडघ्यांवर झुकवण्यासाठी प्रयत्न करत असेल तर आपल्याला ताठ मानेनं उभं राहावं लागेल. आणि त्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांची भक्कम साथ द्यावी लागेल. पण आपलं चिन्ह,
तुतारी वाजवणारा माणूस.
आधीचं चिन्ह,
विसरायचं.
आधीचं चिन्ह काय झालं?
गाय.
हा,
चोरांनी नेलं, चोरांनी.
पांडुशेटनी सांगितलं चोरून नेलं, दादा तुम्ही सांगितलं चोरून नेलं.
चोर आहेत ते चोर.
आता मला सांगा, चोरीची जी काही गोष्ट असते, चोरीची वस्तू, चोर बाजार असतो पुण्यात, असतो का नाही?
अहो, हे चोर यांच्या बचावासाठी गेले, फुकट नाही गेले. ईडी माग लागल. तीनशे सत्तर कोटी कुठे गेले ते? सिंचन घोटाळा, अजित पवार साहेब. हा,
सगळं तुम्हाला माहिती आहे, त्यासाठीच सांगतो
शरद पवारांनी काय दोन दोन वेळा कृषी मंत्री झाले मनमोहनच्या काळात, माहिती आहे ना? त्यावेळेस कांद्याला भाव किती चढवला त्यांनी, मला सांगा या माणुग्यात.
दादा, हेच हेच
हा, माजी सरपंच म्हणतो कधी वाढवलं म्हणून. माजी सरपंच
माझी विनंती तुम्हाला हीच आहे दादा, की जेव्हा भारतीय जनता पक्षाची लोक मत मागायला येतील तेव्हा त्यांना हा प्रश्न जरूर विचारा, हा प्रश्न जरूर विचारा.
हा कधी वाढवलं म्हणतो? सहाशे ते बाराशे पर्यंत भाव वाढवला होता.
हा दोन मधला फरक सांगतो तुम्हाला. पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा निर्यात बंदी करा म्हणून भारतीय जनता पक्षाची लोक गळ्यात कांद्याच्या माळा घालून जात होती, निर्यात बंदी करा म्हणून. आणि पवार साहेबांनी ठामपणे सांगितलं, माझ्या शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याची वेळ आलेली, मी निर्यात बंदी करणार नाही म्हणून. तुमच्याकडे मत मागायला एक व्यक्ती येईल, त्यांना विचारा, दोन हजार तेराला गळ्यात कांद्याच्या माळा घालून निर्यात बंदी करा म्हणून सांगायला दिल्लीत कोण फिरत होतं? हा प्रश्न जरूर विचारा. आणि म्हणून सांगतो, आज आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तेरा मेला निवडणूक आहे, तुमच्या प्रत्येकाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं चिन्ह पोचायला पाहिजे, जास्तीत जास्त आपलं मतदान व्हायला पाहिजे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना ही भरभक्कम साथ देण्यासाठी तुमच्यातल्या प्रत्येकानं ही साथ द्या. आपल्याकडं मोठे नेते, आपल्याकडं मुख्यमंत्री, आपल्याकडं दोन दोन उपमुख्यमंत्री, आपल्याकडं दादा म्हणतात त्या कुठल्याही कारणानं का होईना तिकडे जाऊन झालेले मंत्री,
नाही.
त्यामुळे आपल्याकडं काही नाही. माझा जो काय भरोसा आहे तो तुमच्या प्रत्येकावर आहे. आणि जर सर्वसामान्य जनतेने ठरवलं, ही निवडणूक सगळीकडे फिरताना जाणवतोय, निवडणूक सर्वसामान्य जनतेने हाती घेतली. आता चेअरमननी सांगितलं सविस्तर बोला, तुम्ही लय लवकर भाषण संपवताय म्हणून. कारण मी चेअरमन साहेबांना ते सांगितलं, चेअरमन साहेब जनतेने आधीच ठरवलंय, निवडणूक हाती घेतली, तुमचं ठरलंय तुतारीचं बटन दाबायचंय, बरोबर ना?
बरोबर.
कारण जो कोण शेतकरी असेल, ज्याला कुणाला आपल्या बापाच्या काळ्या मातीत राबतानाच्या पायाच्या भेगा दिसत असतील, ज्याला कुणाला आपल्या बापाच्या सदऱ्याच्या आडचं भोकं पडलेलं बनियन आठवत असेल ना, तो शेतकऱ्याच्या हितासाठी मत देईल, तो शेतकऱ्याच्या हितासाठी तुतारीचं वाजवणाऱ्या माणसाचं मत बटन दाबल. एवढा फक्त तुमचा आशीर्वाद पाठीशी असू द्या. तुम्हाला शब्द देतो, सर्वसामान्य माणसाचा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज बनूनच संसदेत गरजत राहील, हा तुम्हाला शब्द देतो. धन्यवाद. जय शिवराय.